तर मंडळ कधी आहे? तुला बोललेलं समजतंय का?
काय करू तुम्ही? असं ढवळ्या मागं मागे येऊ नका, मी इथून तिथून येणार नाही. उगाच डोक्याला जाऊ नका माझ्या.
बस मंडळ कधी आहे?
नाही बसायचं मला, माझं माझं जाते मी.
बस गाडी
बॅग घेतली म्हणून काय झालं?
बस गाडी. नाटक लावले उगाच.
तुम्ही रस्त्यावर तमाशा केले, तेवढं लक्षात ठेवा.
चल साईडला थांब, साईडला जाऊ.
जाऊ द्या ना,
नाटक करू नको काय, नाटक करू नको,
लागलं तिला सारखा.
नाटक करू नको.
हम्म.
या रे इकडे जरा पुरी कर तर जरा.
तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे की घरच्यांपर काय ते घरात घरचे मला बोलणार वेगळीकडनं, तुम्ही बोलणार वेगळीकडनं, तेवढं सगळं सहन करत बसते ना घरात.
कशाला तू इकडे घरातली कामं करी तुला. कुठे मम्मी? चल लवकर चल.
हो पुणे गाडी लागली हो का, हो का पंढरपूर स्वारगेट गाडी.
अरे बाबा इथं गाड्या
हो इथं आहे बघा.
तर मंडळ कधी आहे?
तमाशा करताय रस्त्यावर, तमाशा करताय काय रे, घरी चल जात नसते.
चल गपचूप घरी.
तुम्ही रात्री म्हंटले ना जा म्हणून, बस आता मला नाही जायचं.
चल लवकर गाडी
तुम्ही तमाशा लावू नका काय इथं रस्त्यावर. चालले ना मी चालले गपचूप.
चल मंडळ कधी येत बाहेर? चल मंडळ कधी येत?
तुम्ही काल म्हंटले ना मला जा म्हणून, आता चालले ना मी. तुम्ही नाटके करू लागले, तुम्ही नाही करत आहे. मला माझ्या घरी जाऊ द्या, बस झालं. रोज तुम्ही थोडाफार करणार आणि रोज मी नाटके करणार.
तुला बोलायला समजतंय का?
तुम्ही तुम्हाला कळतंय का?
बोलायला समजतंय तुला?
तुम्हाला कळतंय का? नाही समजत मला, मला माझं जाऊ द्या, जाऊ द्या मला माझं. तुम्ही मला करताय, बघू द्या कोणाला बघायचं ते बघू द्या, सोडू द्या, सोडू द्या गाडी, सोडा ती बॅग.
माणसं काय तुला मग सोड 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 गाडी
राहू द्या माझं, मी चालत जाणार.
गाडीवर बस लवकर. तुला बोलायला समजतंय का?
अहो काय तर मिटवा की राव, चालले त्यांनी जावा की.
नाही करत तुम्ही असं दहा वेळा मागं मागे येणार मी कोण येणार नाही, उगाच डोक्यात जाऊ नका माझ्या.
बस म्हणलं कळतं का?
नाही बसायचं मला, माझं माझं जाते मी.
बस गाडी, बस गाडी.
बॅग घेतली म्हणून काय झालं?
नाटक लावले उगाच.
तुम्ही रस्त्यावर तमाशा केले एवढं लक्षात ठेवा.
चल तुला साईडला सांग, साईडला जाऊ. काय नाटक लावली तू?
तुम्ही काय नाटकी लावली? आता ही पण व्हिडिओ काढून दाखवताय का लोकांना?
व्हिडिओ काढून दाखवणार ना.
का
दोन तास झालं तुला हुडकतो इथं.
तुम्हाला कोण म्हटलं हुडका म्हणून? मला काल तुम्ही स्पष्ट म्हटलं ते ना, उद्याच्या उद्या तू निघ घराच्या बाहेर ना.
पुरीला ठेवून जाते म्हणजे मागं जी केलं तर तीच विषय करते.
हम्म तुम्ही काय म्हटलं ते? तुम्ही करायला भाग पाडता, मी नाही करत आहे.
माणसं पूर्ण तोंडाकडे बघायला तुला नीट सांगतोय, गाडीवर बसून चल घरी.
मला यायचंच नाही. परत तुम्ही घरा घरी गेल्यानंतर म्हणणार जा घराबाहेर, तुमची आई म्हणणार जा घराबाहेर. तेवढंच जी जी माझ्यासोबत घडतं मी ती बोलते, जी माझ्यासोबत घडते ना मी ती बोलते.
तू आईबद्दल कशाला बोलत सर? काय घडतं तुझ्यासोबत? काय घडलं तुझ्यासोबत असं?
तुम्ही आता उघड डोक्यात जाऊ नका. इथं लोकांमध्ये तुम्ही तमाशा करता, परत मला म्हणताय की मी करते म्हणून.
लोकांमध्ये तमाशा करत ना तुला कळायला पाहिजे काय?
मग तीच म्हणते तीच म्हणते मग माझं मी आरूला घेऊन जाते.
काही तर दोन तास झाला तुला हुडकतोय, याडा म्हणून नाही हुडकत.
तुम्हाला कोण म्हटलं नाही हुडका म्हणून. मला काल लय तावत बोलले ते ना जा म्हणून, तर मी निघाल.
तुला जायचं आहे हा?
हो जायचंच आहे, हो जायचंच आहे. इष्टीतून बाहेर काढून अजून मला विचारताय का जायचंच आहे का म्हणून?
मग काय करणार? मग काय तुझी पूजा करू काय?
हा का मग जाऊ पण देत नाही.
अरे तुला लेकराची तर काळजी आहे का नाही?
तुम्हाला आहे का?
मागच्या बारीने लय लेकराचं लेकराचं बोलतो ते, आता कशाला हे करणार?
तुम्हाला आहे का? तुम्हाला आहे? हा मग ठीक आहे ना, मग तिला घेऊन जाते. तिला घेऊन जाऊ देणार का तुम्ही?
जाते तिला घेऊन व खरं तू आता इथं माझा मार खाऊ नको.
हा तिला घेऊन जाते.
माणसं काय माणसं बिनसं कोण मागणार ना, वाजून चापतो तुला.
तुम्ही होय तुम तुम्हाला तेवढंच येते, तुम्हाला तेवढंच येते, मार मारहाण करायचं तेवढंच येते तुम्हाला, दुसरं काही येत नाही तुम्हाला. मी येत नसते, तुम्ही नीट राहा.
जरा नीट राहायला शिक जरा. कशी येत नाही ते बघतो की. हा हातपाय बांधून घरात टाकील आता, नाटक करू नको.
हा कशी येत नाही. होय आता एवढंच करायचं बाकी राहिले, आता हीच का करायचं बाकी राहिले की
हा तुझी लय मस्ती झाली खरं, नाटकं लय.
माझी. मग तुम्ही घरात तुमच्या आईला सांगत का नाही नीट हे करायला?
तू अजून पण तुला सांगतो आईबद्दल एक विषय मी मी आईबद्दल एक शब्द ऐकून घेणार नाही.
अजून मी जी चुकते ना ती बोलणार, जी चुकते ना मी ती बोलणार, मी बोलणार.
काय
मग घेऊन द्या ना मोबाईल.
तुला मोबाईल घेऊन देतो म्हणलं, जरा पैशाचं काम होते, थांब जरा.
मग कधी? अजून पण अजून पण थांब, अजून पण थांब.
तुला मोबाईल पाहिजे ना, तुला अर्जंटमध्ये लगेच मोबाईल घेऊन देतो. जी मोबाईल पडलाय ती मोबाईल लगेच घेऊन देतो.
हा चालतंय, मला ती नाही पाहिजे.
बाकी मग आयफोन पाहिजे ना, मग थांब जरा.
आओ मग मला जाऊ द्या ना, जाऊ द्या ना.
नाटक करू नको, काय नाटक करू नको,
लागलं तिला सारखा.
नाटक करू नको.
हम्म
यार इकडे जरा पुरी कर जरा जरा.
तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे की घरच्यांपर काय ती घरात घरचे मला बोलणार वेगळीकडनं, तुम्ही बोलणार वेगळीकडनं, तेवढं सगळं सहन करत बसते ना घरात.
मग कशाला तू इकडं घरातली कामं कर की, तुला घरातली कामं करायला नाही होत म्हणजे चल तू घरी, तुला घरी गेल्यावर बोलतो परत.
नाही होत माझ्यानी घरातली कामं, नाही होत माझ्यानी. आता मला घरी पण यायचं नाही, काहीच यायचं नाही.
काय
तुम्ही हात सोडा काय. हा सर का माणसं बघतात हा इकडे तिकडे, बघू द्या, बोलू द्या की तुम्ही काय वागताय बायको नाही बसायचं.
गपचूप बस गाडीवर, गाडीवर बस गपचूप. काय
जा, मला जायचंय, मला जाऊ द्या. उगाच डोक्याला
.
बोलण्याचं काय उगं नाटक करू नको.
हा लागतंय मला काय, तसंही करू नका.
जरा नीट जरा वागत जा जरा.
हा नीट वागत जा. दे की मग मोबाईल घेऊन.
तुला मी आज तुला मी मोबाईल पण तू जायची काय गरज होती?
मी तुम्हाला अजून पण म्हणते, मला माझं जाणार मी, जाणार आता तर अजून घर सोडणार.
गेली कशा पाहिजे? घर का सोडलं?
माझ्यासोबत नीट नाही वागली की मी जाणार.
म्हणजे तीनदा मी तिथे स्टँडवर यायचं, येड्यासारखं हुडकायचं, ह्या गोष्टी करू का मी?
मग तीनदा तुम्ही मला म्हणणार, तीनदा तुम्ही मला म्हणणार जा घराबाहेर.
हा, ह्या सगळ्या गोष्टी करू का? याला बेडा दिसतोय मी तुला?
तुम्हाला वाटत असेल तुम्ही येडेत म्हणून.
कामधंदे सोडून इथे यायला येडा आहे का मी?
हा तुम्हाला वाटत असेल तुम्ही येडे, मी त्याला बोलू शकत नाही काय. मला यायचं नाही आणि मला तुम्ही मोबाईल घेऊन देत असेल तर मी येते घरी आता बस.
मी तुला मोबाईल घेऊन देऊ म्हण- घेऊन देतो म्हणतोय.
कधी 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 अजून किती थोडा वेळ टाइम?
जरा थोडा वेळ टाइम काढ.
मग तोंड कशा तोंड तोंड कशाला दिलंय देवानं?
चल घरी, काय असेल ना घरी बोलू आपण, काय असेल.
अय हात सोड.
नाटक करू नको, नाटक करू नको. गपचीप गाडीवर बस. घरी गेल्यावर काय असेल ते बोलू. हं? घरी गेल्यावर बोलू. तुला काय दाखवतो घरी गेल्यावर.
दाखवा काय दाखवायचं, मला माहिती दुसरं काय येणार आहे तुम्हाला. घर जाऊ पण देणार नाही, घर सोडू पण देणार नाही आणि वर तोंड करून म्हणणार जा घराबाहेर निघ.
हम्म.
तेवढंच नुसतं बोलायला येतंय. घर सोडून जायचं म्हटल्यावर येतंय की पळत घ्यायला.
दोन तास तुला हुडकायला काही याडा म्हणून हुडकलं नाही.
हो चार तास हुडक, चार तास हुडका, मला त्याच्यानं काही घेणं देणं नाही.
त्या पोरीच्या तोंडाला पाणी पण नव्हतं. ती कसली रडत होती माहिती आहे तुला?
मग द्यायचं तिला माझ्यापाशी, मी घेऊन गेले असते. द्यायचं तिला माझ्यापाशी, एवढी तुम्हाला काळजी येते.
तू कधी सुधर तू सुधरायच्या लायकीचीच नाही आणि तू कधी सुधरत पण नाही.
मी सुधर हा मी सुधरतच नाही. तुम्ही लय चांगल्या लायकीचे. दाखवा तुम्हाला काय दाखवायचं जगाला.
नीट बोल ना, नीट बोल.
नीट बोलते की मग नीटच बोलते.
हां, नीट बोल, बास कर आता.
चला की आता बसले की गाडीवर.
बसली ना?
हा चला.
हं, तुला घरी गेल्यावर दाखवतो काय असतं काय नाही.
हा दाखवा काय दाखवायचं.
द्या मोबाईल, जाऊ दाखवतो. किती पण कसं आहे ना तुझं, किती जरी तुला सांगितलं ना, तुझ्यासमोर डोकं जरी आपण बोललो ना, नीट राहा माझ्यासोबत, नीट राहा माझ्यासोबत, तरी तू राहत नसती. काय इधर बॅग घेऊन बस.
तुम्ही घराबाहेर काढणार मला आणि मी तुमच्यासोबत नीटच राहायचं.
तुला घरी गेल्यावर दाखवतो काय असतं काय नाही ते.
दाखवा.
हा, चालू आता.